मस्त स्पेशल बेत जेव्हा करायचा असतो तेव्हा अशी छानशी व्हेज बिर्याणी हवीच हवी. एखादा स्पेशल प्रसंग असेल किंवा सण असेल, उत्सव असेल, तर त्यावेळेला आपल्याला असं वाटतं की नाही की एखादी छान मस्त डिश करावी, तर ही व्हेज बिर्याणी नक्की ट्राय करा. बघूया आज आपण ती कशी करायची ते.
बिरिस्ता आपल्याला आधी करायचा आहे. आता बिरिस्ता म्हणजे काय, तर तळलेला कांदा. त्या तळलेल्या कांद्यासाठी आताही आपण हा कांदा जो आहे तो उभा पातळ असा चिरून घेऊया. बिरिस्ता हा प्रत्येक बिर्याणीतला खूप महत्त्वाचा पार्ट आहे, त्यामुळे तो चुकवता कामा नये. तर अशा पद्धतीने आपल्याला उभा उभा असा कांदा पातळ चिरून घ्यायचा आहे. साधारण आपण कांदा भजीला वगैरे चिरतो ना त्या टाईपमध्ये. आता हा कांदा चिरून झाला की हातानेच जरा चुरडून मोकळा करून घ्या. दुसरीकडे कढईमध्ये छान तेल तापायला ठेवा. तेल चांगलं कडकडीत तापलं पाहिजे जेव्हा तुम्ही कांदा तळाल त्यावेळेला. आणि कांदा तळायला घ्या. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, कांदा तळताना हा जो फेस येतो ना तो कधीकधी एकदम वर येतो आणि उतू जातो. त्यामुळे मी जरी इथे छोटी कढई घेतली असली तरी तुम्ही मात्र थोडी मोठी कढई घ्या आणि मग कांदा तळून घ्या, नाहीतर तेल एकदम असं फसफसून वर येतं आणि उतू जातं. या रंगावर आपल्याला कांदा तळून घ्यायचा आहे. आता जरी तो मऊ वाटला तरी गार झाल्यावर छान कुरकुरीत होणार आहे.
इथे मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. ते पाणी आपल्याला छान उकळून घ्यायचं आहे. त्याच्या आधी मी इथे जवळजवळ एक तास दीड तास झाले अर्धा किलो बासमती तांदूळ भिजवून ठेवले होते. आता मी त्यातलं पाणी सगळं काढून टाकलेलं आहे. हे आता थांबूया आपण, पाण्याला उकळी येऊ दे, मग आपल्याला तांदूळ वेगळा शिजवून घ्यायचा आहे. आता इथे मी भाज्या घेतलेल्या आहेत, फ्लॉवर, त्याच्यानंतर फरसबी, हे फ्रोझन मटार आहेत, गाजर आहे आणि माझ्याकडे एक सिमला मिरची होती ती पण घेतली आहे. तुम्ही भाज्या तुमच्या आवडीने कुठल्याही घेऊ शकता. या स्वच्छ धुवून ठेवलेलं आहे मी सगळं. आणि त्याचबरोबर 2 मीडियम साईज बटाटे पण आहेत, ते पण मी धुवून चिरून ठेवले होते, पाण्यात घालून ठेवलेले, काळे पडू नयेत म्हणून. आता हे या सगळ्या भाज्या आपण मॅरिनेट करून घेऊ. आता मी हा चमचा वापरणार आहे सगळ्याला. आपला रेग्युलर पोहे खायचा जो चमचा असतो तो आहे. अर्धा चमचा हळद, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची, 1 चमचा लाल तिखट आहे, हे चवीला देखील तिखट आहे. त्याच्यानंतर मी 2 चमचे बिर्याणी मसाला वापरते. बिर्याणी मसाल्याची लिंक मी देईन, तो कसा करायचा हे मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे, तरी त्याची लिंक मी देईन. आणि त्याचबरोबर साधारण 1.5 चमचा आलं लसूण पेस्ट, त्याचबरोबर ऑलमोस्ट एक अर्धी वाटी मी इथे दही घेतलं आहे. आता हे सगळं मी अजून याच्यात मीठ घातलेलं नाही आहे, मीठ आपण नंतर घालणार आहोत. तर आता हे सगळं आपण कालवून घेऊया. याच्यामध्ये तळलेला कांदा घालायचा राहिला, तो घालते, ज्याला आपण बिरिस्ता म्हणतो, आणि तोही याच्याबरोबर मिक्स करून घेऊया. हे साधारण कमीत कमी अर्धा तास तरी हे मुरवून ठेवून द्यायचं आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता आता आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये आपण थोडे खडे मसाले घालणार आहोत, जेणेकरून त्या भाताला पण फ्लेवर येईल. इथे मी 2 तमालपत्र घालते, दालचिनीचे 2 तुकडे, त्याच्यानंतर जायपत्री घालते, 3 हिरवी वेलची, 1 स्टार फूल, 2 बडी इलायची म्हणजे मसाला वेलची, त्याच्यानंतर एक 3-4 लवंग आहेत आणि एक 10-12 काळी मिरी आहेत. त्याचबरोबर 2 मिरच्या, त्याला मध्ये काप दिलेला आहे, स्लिट दिली आहे त्यांना त्या. त्याच्यानंतर इथे आपल्याला एक लिंबू पिळून घ्यायचं आहे. लिंबाने काय होतं, भात पांढरा शुभ्र होतो आणि फ्लेवर पण येतो. आणि हे साल मी टाकणार नाहीये, हे पण त्याच्यातच आपण घालतोय, नंतर आपण ते साल काढून टाकू.
आणि त्याचबरोबर आता आपण इथे मीठ घालतोय. मीठ घालताना थोडं अंदाजापेक्षा जास्त घाला, कारण आपण नंतर एक्सेस पाणी काढून टाकणार आहोत. हे सगळं झालं, जस्ट हलवून घेते एकदा. आणि आता हा जो तांदूळ मी ठेवला होता भिजवून तो घालते. तांदूळ घातल्यामुळे काय होतं, तांदूळ होता गार, त्यामुळे आपल्या पाण्याचं टेम्परेचर परत कमी होतं. आता परत थोड्या वेळाने ते वाढेल आणि पाण्याला परत छान उकळी येईल आणि आपला भातही सुंदर शिजेल. तुम्ही बघू शकता आता परत पाण्याला छान उकळी आलेली आहे आणि भातही आपला पटापट शिजायला लागलेला आहे. आपल्याला भात पूर्ण शिजवायचा नाहीये, 80% तांदूळ शिजला की आपण गॅस बंद करणार आहोत. आपला भात आता ऑलमोस्ट दाखवते तुम्हाला, हे बघा, पूर्ण नाही, थोडासा मधून अजून कच्चा आहे तो, पण बाजूनी शीत शिजलंय. तर आता आपण हा काढून घेणार आहोत. मी गॅस बंद करते. आपल्याला तो पूर्ण काही 100% शिजवायचा नाही आहे. इथे मी एका चाळणीवर उपसून घेते भात. हे खडे मसाले जे दिसत आहेत ना भातामध्ये, ते तुम्ही नको असल्यास काढून टाकू शकता. मी नळाखाली पकडते भात. याचं कारण असं की त्याच्यात अजूनही कुकिंग प्रोसेस चालू असते, पण थंड पाणी घातल्यामुळे ती कुकिंग प्रोसेस थांबते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपला शीतनशीत मोकळं होतं. आता आपण तूप घालणार आहोत. तुम्ही तेलातही करू शकता, पण तुपाची चव जास्त छान येते बिर्याणीला. जर सहज शक्य असेल तुम्हाला तर तुपाचा वापर करा. इथे 4 मोठे चमचे भरून तूप घेतलेलं आहे, हे चमचे.
त्याच्यात मी 1 चमचा शहाजिरं घालते, 1 तमालपत्र, 1-2 दालचिनी, 2 लवंगा, 1 मसाला वेलची, 1 हिरवी वेलची आणि 4-5 काळी मिरी. गॅस बारीक करते. 2 मिरच्या टाकते. मिरच्या ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असतील तर नाही टाकले तरी चालेल. त्याचबरोबर मी इथे 2 कांदे चिरून घेतलेले आहेत उभे, ते परतून घेणार आहे. आता आपला कांदा थोडासा लालसर झालेला आहे. आता या स्टेजला मी 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालते. मी 2 टोमॅटो घेतलेले चिरून, तेही घालते. एक अर्धा चमचा मीठ घालते मी फक्त या टोमॅटो आणि कांद्यापुरतं. आणि हे शिजेपर्यंत 1-2 मिनिटासाठी आपण झाकण ठेवू. बघूया आपण आपले कांदा टोमॅटो शिजलेत का. हो, तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी ते शिजलेले आहेत. आता या स्टेजला आपण हे ज्या सगळ्या भाज्या मॅरिनेट करून ठेवल्या होत्या त्या आपण घालतोय.
याचबरोबर इथे मी थोडासा पुदिना हातानेच तोडून टाकणार आहे. पुदिन्याचा फ्लेवर बिर्याणीला खूप छान येतो. थोडी कोथिंबीर टाकते. त्याचबरोबर आता या भाजीमध्ये मगाशी मी मीठ घातलं नव्हतं, पण मी आता मीठ घालते चवीनुसार. हे मीठ फक्त त्या भाज्यांपुरतं आहे. थोडंसं पाणी घालायचं आहे आपल्याला या स्टेजला. हे जे आपण मॅरिनेट केलेलं भांडं होतं ना, त्याच्यातच पाणी घातलं आहे आणि तेच पाणी मी आता घालते. आणि आता या सगळ्या भाज्या आपल्याला शिजवून घ्यायच्या. या पण आपल्याला 80-90% शिजवायच्या आहेत, थोड्याशा बाकी ठेवायच्या आहेत. त्यासाठी आता परत आपण झाकण लावूया आणि शिजवून घेऊ. बघूया आपण भाजी कितपत झाली आपली. मस्त वास येतोय भाजीचा. येस, आपली भाजी पण ऑलमोस्ट 80-90% झालेली आहे. आता काय करायचं, गॅस बारीक केलेला आहे. याच्यावरच मी आपण हा जो भात शिजवून घेतलेला आहे तो घालणार आहे. आपल्याला लेअर करायची आहे. आता याच्यावर मी थोडा तळलेला कांदा, त्याच्यानंतर इथे मी केशर घालून दूध तयार केलं होतं ते थोडं घालणार आहे. थोडा पुदिना, थोडीशी कोथिंबीर आणि परत आता आपण अजून भाताचा एक लेअर करणार आहोत. परत हे केशर मिश्रित दूध. तुम्हाला इथे वाटलं तर थोडासा फूड कलर तुम्ही घालू शकता, पिवळ्या रंग किंवा केशरी, हिरवा, तुम्हाला हवा असेल तर, तो कंपल्सरी नसतो, मी काही घालत नाही. त्याच्यानंतर परत थोडा पुदिना, आणि कोथिंबीर आणि बिरिस्ता म्हणजे तळलेला कांदा. आता हे आपल्याला दमवर ठेवायचं आहे. हे झाकून अजून एक 15 मिनटं मी हे असंच ठेवून देणार आहे. फक्त आता काय करणार आहे, मी खाली तवा ठेवणार आहे. माझ्याकडे हा जुना एक तवा आहे, तो ठेवणार आहे आणि आपल्याला आता त्याला दम द्यायचा आहे, त्यामुळे 1-2 मिनटं मी हे काढते, तवा ठेवते आणि इथे मी बारीक ठेवला आहे गॅस. त्या बारीक गॅसवरच आपल्याला आता हे कमीत कमी 15 ते 20 मिनटं ह्याला दम द्यायचा आहे. आपण इथे कोळसा ठेवलेला आहे पेटवायला, कारण आपल्याला बिर्याणीला आपल्या स्मोकी फ्लेवर द्यायचा आहे. तुमच्याकडे असेल तर ही कृती नक्की करा, नसेल तर स्किप केले तरी चालेल. छान तो आपल्याला फुलू द्यायचा आहे. लाल भडक झाला की आपण तो काढून घेऊ. मी आता गॅस बंद करते. तुम्ही बघू शकता छान आपला कोळसा पेटलेला आहे. तर आता गॅस बंद करूया आपण आणि मी इथे या वाटीत घालते. आता ही वाटी जी आहे ती मी आपल्या बिर्याणीमध्ये ठेवणार आहे आणि याच्यावर चमचाभर तूप घालायचं आहे आणि लगेच बंद करायचं आहे. हा जो स्मोक येतोय ना, तो स्मोकी फ्लेवर आपल्या बिर्याणीला मस्त एक छान स्मोकी फ्लेवर मिळणार आहे. वा, मस्त झालेली आहे आपली बिर्याणी. हे काढून घेते मी वाटी आणि आता आपण सर्व करूया.
मस्त वास येतो आहे. नक्की ट्राय करा. थोडीशी लेंदी प्रोसेस असते कुठल्याही बिर्याणीची, पण जेवढी तुम्ही मेहनत करता ना तेवढंच त्याचं फळ मिळतं. तर नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला आजची रेसिपी ही कशी वाटली ते. मला तर कधी एकदा खाते असं झालेलं आहे. तर मंडळी, उद्या अशाच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटायला नक्की या आणि Leena's Sugrankattaला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत बाय.